कोल्हापुरातील कागल विधानसभा मतदारसंघामध्ये आता hasan mushrif आणि समरजीत घाटगे हे आमनेसामने असणार आहेत. कागलमधील गैबी चौकात जाहीर सभा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात समरजीत घाटगे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत नुकताच पक्षप्रवेश केला. त्यामुळं समरजीत घाटगे यांच्याबद्दल बोलताना hasan mushrif यांनी शरद पवार आपसे बैर नहीं लेकिन समरजीत तेरी खैर नहीं असं म्हणत खुलं चॅलेंज दिलंय. मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी असं वक्तव्य केलंय.
म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत?
पवार साहेब मागे लागले असं म्हणायचं आहे. पवार साहेब मागे लागले आहेत.
नाही, पण अशी ते पवार साहेबच म्हणतात ना दरवेळेला. त्यांची भाषणं ऐका कालची, याच्यापूर्वीची. त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे, रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनात त्यांची भूमिका तीच असावी.
परंतु तुतारी घेतल्यामुळं कितपत आव्हान वाटतं समरजीत घाटगे यांचं?
पवार साहेब अल्पसंख्याक नेत्यांच्या मागे लागलेले आहेत का?
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं.
तर मुश्रीफांच्या वक्तव्यानंतर समरजीत घाटगे यांनी देखील पलटवार केलाय. माझ्या मागे शरद पवारांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे मला कोणत्या गोष्टींची काळजी करण्याची गरज नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला याआधी दिलेल्या आहेत, पण मी त्यांच्या गोष्टींना फारसं सिरियस घेत नाही असं म्हणत समरजीत घाटगे यांनी मुश्रीफांच्या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिलंय.
काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजीत घाटगेला महत्त्व द्यायची काही आवश्यकता नाही, पण आज त्यांचे काही तर वेगळेच वक्तव्य येतात. आता माझी खैर नाही, मला ह्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही, कारण कागल गडहिंग्लज उत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ती माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत, आताही ते ठीक आहे, ते आता संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं, पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही.
खैर नाही म्हणजे नेमकं काय त्यांना यातून साध्य करायचं काय म्हणायचं?
काय हा काय आता त्यांच्या डोक्यात असेल मला माहीत नाही, पण मला त्याचं काही नाही, मला या गोष्टीची काळजी नाही.
इशारात्मक आहे ते. एक इशारात्मक आहे.
त्यांना जे काय माझ्यावर करायचं आहे, माझ्या शुभेच्छा त्यांना. माझी जी कागल गडहिंग्लज उत्तरची जनता आहे ती माझी पाठराखण करेल आणि पवार साहेब आहेत म्हणून मला काही गोष्टीची काळजी करायची गरज नाही.
खरं तर तुमच्यावर इशारा देत असताना त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की जयंत पाटील आणि पवार साहेब मी अल्पसंख्याक असताना देखील माझ्या इतक्या पाठीमागे का लागलेत मला कळत नाही, अशा पद्धतीचं एक त्यांचं वक्तव्य आहे.
त्यांचं वक्तव्य मी कोट करतो, आपण सांगा चुकीचं, की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब एका अल्पसंख्याक व्यक्तीच्या मागे एवढं मागे का लागलेत? मला आज ऑन रेकॉर्ड ठीक आहे, ते मला काय बोलतील ते बोलू देत, पण ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग आहे आणि संताप आहे आणि मला खंत वाटते. एवढ्या या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं एवढ्या वर्षाचं राजकारण आहे, हे आधी कुठेही विरोधी पक्षाचे कुठलेही नेत्यांनी का कुठल्याही पार्टीनी असं बोलायचं धाडस कधी त्यांच्यावर केलं नाही, चूक केली नाही, जी आज माननीय मुश्रीफ साहेबांनी केली आहे. आज मुश्रीफ साहेबांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना वर जातीवादचा आरोप केलेला आहे. मी या गोष्टीचा पूर्ण निषेध करतो आणि मी माननीय मुश्रीफ साहेबांना ॲड्रेस करताना मी कधीही मुश्रीफ साहेबांना साहेब हा शब्द वापरतो. ज्या व्यक्तींनी तुम्हाला जेव्हा ही सगळी पदं दिली तेव्हा अल्पसंख्याचा विषय नव्हता. ठीक आहे, राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टीमध्ये असू नसू, पण ज्या व्यक्तींनी जे तुमच्या वडिलांच्या वयावर आहे त्यांच्या आता ह्या वयामध्ये जे कोणी विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोर पाप नाही केलं, तुम्ही करताय. तुम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप करताय. हे महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही. पुरोगामी विचार हे विचाराची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही. आणि आजच्या माध्यमातून तुम्हाला समरजीत घाटगेला काय बोलायचे तुम्ही बोला, पण शरदचंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे.
दरम्यान अशा पद्धतीच्या वक्तव्यांचं राजकारण येत्या काळात विधानसभा निवडणुकीपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कागल विधानसभा मतदारसंघातील निवडणूक चांगलीच रंगतदार होणार हे मात्र नक्की. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.